नमस्कार आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ होती आणि माझी गार्डनमधली कामं. अंगणात जी झाडं लावलेली आहेत, म्हणजे रोपं छोटी छोटी आहेत जी इंडोर प्लांट म्हणून मी ठेवलेली असतात, तर त्याच रोपाचं म्हणजे एका प्लांटचं मला आज रिपोर्टिंग करायचं होतं. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. खूपच सुंदर दिसणारं ऑफिसमध्ये, घरामध्ये आणि कुठल्याही बिल्डिंगची शोभा जास्त वाढवण्यासाठी आणि अगदी आरामात कमी मेंटेनन्समध्ये, कमी खर्चात वाढणारे हे जे झाड आहेत त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. अगदी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आणाल तेव्हा थोडंसं याला पैसे घेतील नर्सरीवाले, जर मोठं आणलं तर. जसं मी तुम्हाला पॉटमध्ये दाखवते तसं मोठं आणलं तर जरा पैसे जास्त असतात, पण छोटंवालं आणायचं आणि थोड्या दिवसात ते जेव्हा मोठं होतं तेव्हा त्याचे असे बारीक कांडक्या करायच्या. जसे आपण ऊसाचे कांडके करतो ना, तशा ऊसाच्या कांडक्या करून जर तुम्ही त्याला वेगवेगळ्या ठिकाणी मातीत रोवून दिलं तर तुम्हाला अनगिनत रोपं तुमच्या अंगणात मिळतील अगदी फ्रीमध्ये. तसंच मी करते, कारण मला गार्डनिंग असंही माझ्या आवडीचा विषय आहे. त्यामुळं मी एकापासून दोन, दोनापासून चार आणि कुणाकुणाला गिफ्ट द्यायचे असतील तर मी तेही देण्यासाठी तयार करत असते. अगदी छोटीतली छोटी काडीसुद्धा नवीन रोप तयार करते. आज मी असा जो फोटोमध्ये दिसतोय असा गुच्छ मला तयार करायचा आहे, कारण माझ्याकडं खूप सारे कटिंग्स अवेलेबल आहेत. असं जर कटिंग्स खूप सारे अवेलेबल असतील आणि पॉटही चांगला मोठा, बऱ्यापैकी मोठा असेल तर तुम्ही असं करू शकता. माझ्याकडे दोन पॉट आहेत तर मी ते करणार आहे. अगदी माझ्याकडे एकच झाड होतं तेव्हा मी, आणि ह्याचं काय माहिती का, वेडं वाकडं वाक वाढतं हे, त्यामुळं मला कट करावं लागलं.